श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि साजऱ्या केल्या जाणाऱ्या व्रत तसेच सण उत्सवांना विशेष महत्त्व आणि महात्म्य आहे. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावण पौर्णिमा नारळी पौर्णिमा म्हणून सुद्धा प्रचलित आहे. या दिवशी रक्षाबंधनाचा सण हा साजरा केला जातो.
आणि एकोणीस ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा. या दिवशी श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार सुद्धा आहे आणि शिवामूठ आहे मूग. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगळं असतं. नारळी पौर्णिमा हा खूप शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी कोळी बांधव समुद्राची विधिवत पूजा करतात, तसेच समुद्राला नारळ अर्पण करून प्रार्थना करतात. नारळी हा शब्द नारळापासून आला आहे, जो नारळी पौर्णिमेचे मुख्य प्रतीक आहे. देशभरात इतर भागात हा दिवस श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन आणि काजरी पौर्णिमा म्हणूनही साजरा केला जातो. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी समुद्र देवाला नारळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात. आणि या दिवशी अतिशय दुर्मिळ योग हा तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा आणि श्रावण सोमवार एकाच दिवशी आहे, म्हणून या दिवशी महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसंच या दिवशी आपल्या कुलदेवतेची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. असं मानलं जातं की नारळाचे तीन डोळे भगवान शंकराच्या ती त्रिनेत्राशी संबंधित आहेत. या दिवशी व्रत करून नारळापासून पदार्थ खाण्याची प्रथासुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही उपाय देखील सांगितले आहेत.
आणि म्हणूनच श्रावणातील तिसऱ्या सोमवारी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी शिवमंदिरामध्ये ही एक वस्तू दान करायची. ही वस्तू दान केल्यामुळे मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष तर नष्ट होणारच आहेत, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येणार नाही. त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
अमावस्या आणि पौर्णिमा आली की घरात अनेक प्रकारच्या समस्या उद्भवतात. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल घरामध्ये अचानक भांडण, चिडचिड, आजारपण येते, कारण अमावास्या आणि पौर्णिमेला नकारात्मक शक्तींचा प्रभाव जास्त असतो. आणि म्हणूनच या दिवशी काही विशेष उपाय जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत, नकारात्मकता आहे, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असेल तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, जर त्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल किंवा ग्रहदशा चांगली नसेल, राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा त्यांना नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट तर करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या कष्टाला नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर त्यांच्यावर असणारे सर्व विघ्न सर्व दोष हे दूर होतील. आणि म्हणूनच आपल्याला श्रावणातील तिसऱ्या सोमवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नानही करून घ्यायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे.
आहे.
त्याचबरोबर पौर्णिमा आहे म्हणून आवर्जून आपल्या उंबरठ्यावर आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं. मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून आपल्याला तिथे एक कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण हे लावून घ्यायचं आहे. असे छोटे छोटे उपाय हे आपल्याला सकाळीच करून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे. रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, त्याचबरोबर आलेला आहे श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार, म्हणून आपल्याला या दिवशी आवर्जून महादेवांची विधिवत पूजाही करून घ्यायची. त्यांना दुधाने किंवा जलाने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही रुद्र अभिषेकसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर महादेवांना बेलाची पत्र, त्याचबरोबर धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं अतिशय प्रिय आहेत, भस्म अतिशय प्रिय आहे, पांढरी मिठाई आपण अर्पण करू शकतात, पांढरी फुलं अर्पण करू शकतात, अपराजिताची फुलं अर्पण करू शकतात, कणेराची फुलं अर्पण करू शकतात. तर ह्या प्रकारे महादेवांची आपल्याला मनोभावे पूजाही करून घ्यायची. आता ही पूजा तुम्ही घरी करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकता. त्याचबरोबर श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे मूग, म्हणून आपल्याला आवर्जून तीन वेळा मुगाची मूठ ही अर्पण करायची. मूठ अर्पण करताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा माझी इच्छा पूर्ण कर रे देवा असं आपल्याला म्हणायचं आहे. आपली इच्छा बोलायची आणि तीन वेळा आपल्याला शिवामूठ ही अर्पण करायची. अशा रीतीने आपल्याला विधिवत महादेवांची पूजाही करून घ्यायची. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, म्हणून त्यांची सुद्धा आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीसमोर सुद्धा दिवा दाखवून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि लगेचच तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय जो आहे आपण अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुलामुलीकरता करू शकतात.
आता ह्या उपायाकरता आपल्याला एक किलो मूग हे लागणार आहेत, कारण श्रावणातील तिसऱ्या सोमवारी शिवामूठ जी आहे ती हिरवे मूग आहेत, म्हणून आपल्याला हिरवे मूग जे आहेत एक किलो घ्यायचे आहेत. आता त्या एक किलो हिरव्या मुगामधून आपल्याला एक वाटीभर मूग जे आहेत ते वेगळे करून घ्यायचे आहेत आणि आपल्या मुलांना आपल्याला आसनावर बसवायचं. त्यांचा चेहरा हा पूर्व दिशेला होईल ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे मूग जे आहेत ते उतरवून टाकायचे आहेत. उतरवताना आपल्याला असं बोलायचं की माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष हे नष्ट झालेत आणि त्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली आहे. अशा रीतीने आपल्याला सकारात्मक बोलायचं आहे आणि मुलांवरनं आपल्याला सात वेळा हे मूग जे आहेत ते उतरवायचे. त्यानंतर आपल्याला जे एक किलो आपण मूग घेतले त्यामध्ये हे मूग टाकून ते मिसळायचे आहेत आणि आपल्याला हे मूग त्याचबरोबर एक लोटा जल घेऊन जायचं आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे आणि संपूर्ण जल हे अर्पण करून घ्यायचं. त्याचबरोबर जर तुम्ही बेलपत्र, धतुऱ्याची फुलं, धतुऱ्याचं फळ, त्याचबरोबर तुम्ही भस्म, ज्या पण वस्तू तुम्ही घेऊन गेले असेल त्या सर्व वस्तू आपल्याला महादेवांना अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तिथेच महादेवांसमोर बसायचं आहे आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृता या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांना प्रार्थना करायची, आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, अडचणी त्या दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर हे जे आपण हिरवे मूग एक किलो घेऊन गेले ते मंदिरामध्ये कुठेही कोपऱ्यामध्ये आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचे. आपल्याला ह्या मूग ठेवताना कोणाला बोलायचं नाही आहे की हे मूग मी ठेवलेले आहेत. हे गुप्त दान जे आहे ते आपल्याला आपल्या मुलांकरता श्रावणातील तिसऱ्या सोमवारी महादेवांच्या मंदिरामध्ये करायचं आहे. हे दान आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचं आहे, कारण श्रावण महिन्यामध्ये या संपूर्ण ह्या भूतलावरील शिवलिंगामध्ये साक्षात महादेव निवास करतात आणि जर आपण काही उपाय मंदिरामध्ये जाऊन केले तर त्याचं त्वरित फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी शिवमंदिरामध्ये हे दान आवर्जून करायचं आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.